सकाळ सर्वांना. माझ्यासारखं तुमचंही किचन नॉन मॉड्युलर आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर खूप साऱ्या युजफुल टिप्स या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. सगळ्यात आधी नॉन मॉड्युलर जर किचन असेल तर इतका धूळ होतो ना घरामध्ये आणि तो वरच्यावर पुसणं तेवढं शक्य नसते. त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर महिन्यातून एकदा तुम्ही जर अशा पद्धतीने किचनची क्लिनिंग केली किंवा तुमचं जर किचन मॉड्युलर जरी असेल तरी पण महिन्यातून एकदा तुम्ही अशा पद्धतीने किचनची क्लिनिंग केली तर तुमचं किचन नेहमीच प्रसन्न राहील आणि तुम्हाला कमी वेळात कमी कष्टात आपलं किचन चकाचकसुद्धा करता येईल. तुम्ही बघितलं की पूर्वीच्या दोन व्हिडिओमध्ये मी एक एक दिवस करायचे, पण तसं करता करताना माझा खूप सारा वेळ वाया जायचा. पण आज मी ठरवलं की एक तास जास्त जरी गेला तरी पण पूर्ण जे किचन आहे ते आजच्या आज सगळं क्लीन करायचं. त्यासाठी ना सगळ्यात आधी आता दोन माझे पार्ट तर झालेलेच होते, पण आज रॅकपासून मला सुरुवात करायची होती, तर त्यासाठी मी आज केलं. सगळ्यात आधी जेव्हा रॅकची आपल्याला स्वच्छता करायची असते तेव्हा त्यातले जे भांडे आहे ते पूर्ण न काढता एक एक पार्ट आपण काढायचा आणि तिथल्या तिथे तो पुसून व्यवस्थित ठेवायचा. आणि एखादी जर भांडं जास्त धूळ खाल्लेलं असेल, म्हणजे त्याच्यावर जास्त धूळ बसलेला असेल तर तो काढून घ्यायचा आणि घासाला डायरेक्ट टाकून द्यायचं. म्हणजेच की आपल्याला पूर्ण जी लेअर असते, जसं माझं गंज आणि चाळणी वर दिसत आहे ना तुम्हाला, एकात एक टाकून बरेच असे भांडे आहे, पण वरचे जे भांडे असते ना तेच खराब झालेले असते. त्यामुळे एक एक भांडं मी फक्त घासायला काढलं, बाकीचं ॲज it is तिथल्या तिथे ठेवून दिलं. त्याच्यावर धूळ वगैरे आहे का चेक केलं किंवा आतमधून त्याला जाळे वगैरे पकडले आहे का असं पण बघून घेतलं, कारण तिथे जास्त वापर नसलेल्या भांड्यांमध्ये सहसा हे गोष्टी ज्या आहेत त्या जाणवून येते आपल्याला. त्यानंतर ना खालच्या बाजूला तुम्हाला तीन चार डब्बे स्टीलचे दिसत आहे, तर त्याच्यामध्ये माझं हळद, तिखट म्हणजे जेवढे काही मसाले आपल्याला लागणारे चार प्रकारचे हळद, तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला या वस्तू असतेच, तर त्या आपण वाळू घालू नाही शकत म्हणून तिथल्या तिथेच ते पुसून घेतले. आणि तुम्ही जाळं बघितलं असेल, आता दुरून जर बघितलं किंवा व्हिडिओमध्ये बघितलं तर या गोष्टी आपल्याला तुम्हाला दिसत नाही. मलाही सुद्धा कधी कधी त्याकडे दुर्लक्ष होते, पण अशी जर आपण महिन्यातून एकदा पूर्ण किचनची साफसफाई करायला घेतली तर आपलं किचन नेहमी छान असं टॉपटीप दिसेल आणि जास्त करून पसारासुद्धा होणार नाही. आणि ज्या काही आपल्याला डिस्कार्ड करायच्या गोष्टी असते किंवा कुठल्या एक्सपायरी झालेल्या किंवा कुठल्या याच्यामध्ये किडे वगैरे लागलेले असते कडधान्यामध्ये, असं असं आता छोट्या छोट्या आपण याच्यामध्येच आणतो क्वांटिटीमध्ये, तेवढं काही खराब होत नाही, पण कधी ना आधी आपल्या त्या गोष्टी राहून जाते डब्यांमध्ये, या गोष्टीकडे लक्ष जाते महिन्यातून एकदा साफसफाई केल्यामुळे. तर आता इथे बघू शकता मी की जी काही रॅक आहे ना ती ओल्या कपड्याने एकदा पुसते आणि कोरड्या कपड्याने एकदा पुसते. याचंच कारण असं आहे की जर ओल्याच कपड्याने पुसून जर तिथल्या तिथे आपण तसंच ठेवलं तर त्याच्यावर डाग धब्बे तर राहते, सोबतच धूळसुद्धा येऊन बसते आणि त्या धुळीचे रूपांतर असा चिकट थरामध्ये होते. त्याच्यामुळे ना लगेचच ओल्या कपड्याने पुसलं की कोरडा कपडा हा त्याच्यावरून फिरवायचाच आहे. त्यानंतर ते सगळे भांडे मी काढून परत जशाने तसे ठेवले, सगळेच केले पूर्ण चार पाच जे काही त्याच्यामध्ये पार्ट आहे, कंपार्टमेंट आहे, ते सगळेच्या सगळे काढून जशाने तसे लावले. दिसायला तेवढं दाखवलं नाही कारण खूप मोठा आपला व्हिडिओ होणार आहे आजचा, कारण क्लिनिंग म्हटलं की खूप सारा व्हिडिओ येतो आणि खूप मोठा तो व्हिडिओ होतो. त्यानंतर ना इकडे बघा, जर्मनच्या डब्यांमध्ये ना मी असे पेपर लावून ठेवलेले आहे जेणेकरून ते डब्बे मला यूजमध्ये येत नाही, ते फक्त आणि फक्त उन्हाळी वाळवण भरून ठेवायसाठी असते. एक तिखटाचा डब्बा असतो, दुसरा शेवळीचा, तिसरा उपासाचे पापड, चौथ्या डब्यामध्ये जे काही एक्स्ट्राचे पापड असते आपल्याला आणलेले विकतचे किंवा मग घरी बनवलेले जे तांदळाचे पापड असते किंवा धापोळे वगैरे असते ना, ते मी तसे स्टोअर करून ठेवते. कशा पद्धतीने ठेवते याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, पण आता परत एक दोन पापड मला बनवायचे आहे तेव्हा ते परत तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार मी. तर इथे जे काही थोडंसं जाळे वगैरे होते ते मी अशा पद्धतीने झाडून झाडून घेतले आणि ते डब्बे जे आहे ते पूर्ण मला रिकामे करायचे नव्हते कारण आत्ताच ते भरून ठेवले, त्याच्यामुळे पुसूनच मी तिथे परत ठेवणार आहे. तर आपलं खूप सारा जो एफर्ट आहे ना तो इथे वाचतो. डब्बे जेव्हा घासायचं म्हटलं तर त्याच्यातलं पूर्ण साहित्य बाहेरच्या साईडला उन्हामध्ये वाळवावं लागते आणि परत ते डब्बे घासल्यावर ते सुद्धा उन्हामध्ये वाळवायचे आणि परत आतमध्ये आणून ठेवायचे आणि त्याच्यामध्ये परत ते साहित्य वाळलेलं भरायचं. हे खूप लेंदी प्रोसेस असते आणि खूप हेक्टेक होते. त्याच्यासाठी ना कमी मेहनतीत अशी क्लिच किचनची जी क्लिनिंग आहे ना ते करत राहायची, जेणेकरून आपल्याला जर एखादी वेळेस आढळलं की हा डब्बा जास्तच खराब झालेला आहे तेव्हा तो लगेचच घासून घ्यायचा किंवा पुसायचा असेल तर पुसून घ्यायचा आणि लगेच तिथल्या तिथे ठेवायचा. ही झाली पहिली टीप. त्यानंतर ना दुसरी जी ट्रिक आहे ती म्हणजे जी स्टीलचे डब्बे आहेत त्याच्यामध्ये ना जास्त करून माझं वापरण्याचं सामान असते. रवा झालं, उपमा झालं, धनी झाले किंवा मग पापड झाले, जास्तीचे मसाले वगैरे जे आपण डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवतोच. इकडे तर प्लास्टिकच्या डब्यांची रॅक आहे, तिथे तर मी थोड्या थोड्या प्रमाणात ठेवते, पण जे काही एक्स्ट्राचे आहे त्यांना डब्बे पुरत नाही अशा गोष्टी मी ह्या छोट्या छोट्या स्टीलच्या डब्यांमध्ये ठेवत असते. अशा वेळेस काय होते ना, पॉलिथिन जर आपण कापून ठेवलेलं असेल ते डब्यांमध्ये पडते तर यावेळेस आपल्या लक्षात येते आपण महिन्याचा किराणा भरणार असतो आणि अशा पद्धतीने जर साफसफाई केली तर आपल्या लक्षातसुद्धा येते की हे हे आपलं संपलेलं आहे, याचं आपलं लगेचच आपण नोट करून टाकायचं किंवा डोक्यात जर राहत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण आपलं विसरून जात असेल, छोट्या मोठ्या गोष्टी असेल आणि गरजेच्या असेल, आणायचं असेल तर जेव्हा आपण क्लिनिंग करतो, एखादी डब्बा रिकामा दिसलेला असेल तेव्हाच ते नोट करत जायचं की एवढं एवढं पाहिजे आहे, क्वांटिटीसुद्धा लिहायची, जेणेकरून आपली किराण्याची लिस्ट, आपली जी किराण्याची यादी आहे ती तर तयार होतेच, सोबतच आपले डब्बे पण आपले स्वच्छ होऊन जाते आणि जे काही घासायचे असेल ते घासायलासुद्धा आपण काढून ठेवून देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण किराणा आणतो तेव्हा त्या डब्यांमध्ये आपल्याला भरायसाठी खूप इझी जाते. नाहीतर कधी कधी असं होऊन जाते ना की किराणा माल तर आणून ठेवतो आणि तो पिशव्यांमध्ये तसाच कोंबून एखाद्या सोफ्यावर किंवा एखाद्या खुर्चीवर आपण तो ठेवून देतो. याची वाट बघत असतो की आपण जे डबे आहेत रिकामे करायचे, घासायचे, वाळवायचे आणि नंतर त्याच्यामध्ये भरायचं. तर एवढं जे काही मेहनतीचं काम आहे ते आपलं वाचते. तर या गोष्टी जर आधीच केल्या ना तर थोडंसं आपल्या डोक्याचा ताणसुद्धा आपला कमी होतो या गोष्टींमुळे. आणि या गोष्टींना सगळ्याच जणींनी फॉलो करायला पाहिजे, वर्किंग असेल किंवा घरी राहणारी असेल. स खरं तर घरी राहणारींच्याच मागे जास्तीचे कामं असते, पण वर्किंग जी असते, बाहेर जाणारी किंवा कुठे घ हो वर्क फ्रॉम होम करत असेल किंवा चार पैसे कुठूनही कोणत्याही माध्यमातून कमवून आणत असेल तर त्यां त्यांना जास्त करून बिझी समजल्या जाते. पण सगळ्यांनी या गोष्टी फॉलो करायला पाहिजे, कारण अशा पद्धतीची किचन क्लिनिंग केल्याने आपली खूप सारी बचत होते. तर तुम्ही म्हणाल आता इथे क्लिनिंग करता करता बचतीचा विषय कसा काय आला? तर बघा, आपण बऱ्याचदा काय करतो, ह्या त्या गोष्टी आणून डब्यामध्ये ठेवतो आणि ते आपल्या लक्षातसुद्धा राहत नाही आणि तशाचला तशाच त्या एक्सपायरीसुद्धा होऊन जाते किंवा एखादी कडधान्य असेल तर ते तिथल्या तिथे खराब होते. आणि जर अशी आपण किचनची क्लिनिंग करत राहिलं, खास करून डब्यांमध्ये जर बघत राहिलं काय संपलेलं आहे किंवा काय आहे नाही आहे, ह्या जर गोष्टी चेक करत राहिलं तर त्या गोष्टी एक्सपायर व्हायच्या आधीच आपण यूज करून टाकतो आणि आपल्याला माहितीच राहते की आपलं हे हे संपलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पण आपलं पैसे जे आहे ते एक्स्ट्राचे जात नाही, कारण जेव्हा आपण किराणा भरतो तेव्हा मोठ्या स्टोअरमध्ये जातो, बाय वन गेट वन असते किंवा मग ऑफर्स असते एवढं एवढं टक्के वगैरे, ह्या गोष्टीमुळे आपलं कसं बचत होते. आणि जेव्हा संपलं तेव्हाच आणायचं जर असा विचार केला तर तेव्हा आपल्याला एक्स्ट्राचे पैसेसुद्धा द्यावं लागते. त्या खोलवर खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे, याच्याचमुळे आपलं ना पैशाची जी काही बचत आहे ना ती होत नाही. पण या गोष्टी जेव्हा आपण फॉलो करतो तर एकतर आपले जे मेहनत आहे ती कमी लागते, साफसफाई करायला जास्त वेळ लागत नाही, खूपच खूप आपल्याला डीप क्लिनिंग करायची सुद्धा वेळ येत नाही आणि सोबतच आपलं हे जे नियोजन आहे ते योग्यरित्या होते आणि टेन्शन फ्री राहतो आपण की आपल्या घरात हे लागते ते लागते असं टेन्शनच राहत नाही की आपल्याला हे आणायचं आहे, ते आणायचं आहे. तर इथे बघू शकता मी आलू कांद्याची जी टोपली होती ती सुद्धा स्वच्छ घासून घेतली. त्यानंतर मुलांच्या खाऊचा डब्बा हा नेहमीच मी पंधरा पंधरा दिवसाला रिकामा करून घासत असते, कारण तो जर जास्त खराब ठेवला की त्याच्यामध्ये आपोआपच मुंग्या तयार होते. त्याच्यामुळे ना मला हा जो खाऊचा डब्बा आहे तो सतत घासत राहावा लागतो. भरून जरी राहिला, त्याच्यामध्ये बिस्किट वगैरे असले, काही खाऊचं असेल तरीसुद्धा तो डब्बा जो आहे तो रिकामा करून तो घासत राहावा लागतो. तर या ना माझ्या छोट्या मोठ्या माझ्या डोक्यातल्या छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत त्या होत्या. तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझ्या ताई ज्या आहेत त्या व्हिडिओ बघत आहे. सध्या तुमचंही रुटीन खरंच बिझी असेल, समजू शकतो. मुलांना सुट्ट्या म्हटल्यावर आपल्याला खरंच आपल्यासाठी वेळ राहत नाही. तरीसुद्धा या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या एक मिनिटाची कमेंट करून तुम्ही मला नक्की सुचवा, तुम्हाला कशा वाटल्या किंवा तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. त्यानंतर विचार केला की डब्बे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर झाल्या, सोबतच फ्रीजची क्लिनिंग करायला घेते, कारण दुपार तर झालीच होती माझं हे सगळं करतपर्यंत. आणि विचार केला की अजून दुपारी म्हणजे चार पाच वाजता करायचं म्हटलं की नळं येतात आमच्याकडे, त्याच्यामुळे विचार केला की आत्ताच करते ना सगळं आणि होऊनसुद्धा जाते. तर फ्रीजची जेव्हा आपण क्लिनिंग करतो ना, बरेचदा मी व्हिडिओ बघितले आहे की फ्रीजची बटन चालू करूनच ते साफ केल्या जाते, का तर व्हिडिओची क्लिअरिटी यायसाठी. पण आपला जीव किती आपण धोक्यात टाकतो आणि लोकांना आपण काय इन्फ्लुएन्स करू त्याच्यातून. आपण एक इन्फ्लुएन्सर आहोत तर त्या गोष्टी आपण लोकांना चांगल्या दाखवल्या पाहिजे. मोठे मोठे चॅनल आहेत बरं, म्हणजे ज्यांचे पन्नास के शंभर के अशा ताई आहेत, त्यांनी खरंच हे चुकीचे संदेश लोकांना पोचवायला नाही पाहिजे. आणि मी तुम्हाला कडकडून सांगते, इतके व्हिडिओ बघत आहोत आपण आता आणि व्हायरलसुद्धा होते की असे व्हिडिओ की फ्रीज पुसता पुसता शॉक लागला आणि डायरेक्ट ऑफ. तर असं होऊ नये, कारण आपले छोटे छोटे मुलं असते, आपल्यावर खूप सारा परिवार डिपेंड असतो. तर ही काळजी आपण स्वतःची स्वतः घ्यायला पाहिजे. एकतर ओला कपडा असतेच, क्लिनिंग म्हटलं की ओलं आपण त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट करतोच, ओलं पुसायचं हे वगैरे आपल्या बायांना सवय असते. तर प्लीज तुम्हाला कडकडीची विनंती आहे की तुम्ही जेव्हा केव्हा फ्रीज चालू म्हणजे फ्रीज क्लिनिंग करता, चालू फ्रीजमध्ये अजिबात करू नका. ॲटलिस्ट तुम्ही फक्त बटन ऑफ करा, प्लग तर काढलं चांगलीच गोष्ट आहे, पण बटन ऑफ करूनसुद्धा तुम्ही फ्रीज क्लीन करू शकता. तर इथे बघू शकता मी स्क्रबर जो आहे तो एकदम स्मूथवाला घेतलेला आहे आणि यूजमधला आहे, नवीन वगैरे काही नाही आहे. त्यानंतर जे विमचं लिक्विड आहे ना साधं ते घेतलेलं आहे. व्हॅनेगरमध्ये सोडा वगैरे टाकून मी आधी करायची, पण ते थोडीशी प्रोसेस मला लंबी वाटते, हेक्टॅक वाटते, म्हणजे हे ते करत बसा, त्याच्यापेक्षा विमचं लिक्विड एकदम बेस्ट आहे कुठल्याही क्लिनिंगसाठी. भांडे तर आपण घासतोच, पण कुठल्याही क्लिनिंगसाठी सध्या मी विमचं लिक्विड वापरते. याच्यानंतर ॲडव्हान्स काही आलं तर ते मी नक्कीच तुम्हाला शेअर करेल.
तर इथे ना मी सगळ्यात पहिले फ्रीज जी आहे ती ओल्या कपड्याने पुसून घेत आहे. म्हणजे सगळ्यात पहिले विमचं जे लिक्विड आहे ना त्यांनी स्मूथ स्क्रबरनी ते घासून घेतलं, जिथे जिथे डागं वगैरे आहे तिथलं तिथलं. जास्त तर खराब नव्हतीच माझी फ्रीज, पण एक डीप जेव्हा आपण क्लिनिंग करतो ना ते आणखीन चमकायला लागते म्हणून करावं लागते आणि करत राहिलं तर अजूनच ते जास्त खराब व्हायला बघत नाही. म्हणजे ते चांगलं चांगलं वरच्यावर केलं की लगेचच ते आपल्यालाही चांगलं वाटते. आणि सगळ्यात जास्त माझं फ्रीज जर खराब असेल तर ते डोअरचं जे खालचे दोन पार्ट आहे ना तिथलं, कारण तिथे जास्त करून सॉसेजच्या बॉटला, लोणच्याच्या बॉटल्स वगैरे किंवा मग असं लिक्विड जे काही पदार्थ आहे ते तिथे ठेवल्या जाते आणि ते जे तेलकट जे डाग आहे ना ते पडलेले आहे, तर ते कितीही घासले तरी ते निघत नाही आणि एक्स्ट्राचा जर आपण घासायचं म्हटलं तर त्याला स्क्रॅचेस पडते. त्याच्यामुळे मी होईल तेवढं निघलं तेवढं काढून घेते आणि बाकीचं आहे तसं राहू देते. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे रबर जो आहे ना फ्रीजचा तो काढून धुवायचा असतो, तर ते सध्या मी केलेलं नाही आहे. फ्रीजची डीप क्लिनिंग केली पण तेवढं राहू दिलं, कारण जास्तही तो रबर जर आपण काढून परत परत धुतला ना तर फ्रीजचं कुलिंग सिस्टीम आहे ना ते कमी होते आणि फ्रीज आपला चालला जातो, म्हणजे खराब होऊन जाते. त्याच्यामुळे मी ते जास्त काढत नाही, तिथल्या तिथेच पुसून पूर्ण स्वच्छ करून घेते. तर बघू शकता तुम्ही, सिम्पल मी फ्रीजची जी काही डीप क्लिनिंग आहे ना ती करत असते. विमच्या लिक्विडनी सगळं घासून घेतलं आणि ओल्या कपड्याने पुसते आणि लगेचच मग कोरड्या कपड्याने तिथले तिथल्या तिथेच पुसून घेते. तर एकदम साधी सिम्पल दोन मिनटाची फ्रीजची जी क्लिनिंग आहे ना ती होती. म्हणजे दिसायला ती दोन मिनटात दिसली तुम्हाला, पण वीस पंचवीस मिनटं मला लागले. त्यानंतरनं जे काही भांडे आहेत फ्रीजचे, पॉट वगैरे किंवा मग ते ठेवायचं असते ना आपलं ट्रे वगैरे, ते सगळं काढून मी असं घासून घेते जेव्हा डीप क्लिनिंग करते तेव्हा. ते पण खराब नव्हते, पण किचन आता क्लीन झालेलं होतं म्हणून ते ना जास्त डल दिसत होतं की नाही खराब झालेलं आहे असं वाटायला लागलं. म्हणून म्हटलं चला इथेही एक हात लावून घेते, वीस पंचवीस मिनटं आणखीन जास्त लागेल पण पूर्णपणे आपली फ्रीज जी आहे ती पण क्लीन होईल असं विचार करत करत ना आज नकळत कळत माझ्याकडून सगळं जी किचनची क्लिनिंग आहे ती होऊन गेली. फक्त मिक्सर, आर ओ आणि देवघर या तीन गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या मी अजून एक दोन दिवसांनी थांबून करणार, कारण सतत सतत क्लिनिंग म्हटलं आणि उन्हाळा आहे सोबतच, त्यातल्या त्यात आपले दोन छोटे छोटे मुलं, हे सांभाळता सांभाळता खरंच खूप एनर्जी डाऊन होते. त्यामुळे ना मी एक दिवस करते, दोन दिवस थांबते असं करते आणि सोबतच व्हिडिओसुद्धा तुम्हाला पोचवावा लागतो, त्यासाठी सुद्धा ना मी थोडंसं थांबून थांबून या गोष्टी करत असते. पहिले खूप व्हायचं माझ्याकडून, जेव्हा रिधू पोटात असताना सुद्धा मी किचनची क्लिनिंग डीपली केली केली होती, मला आताही आठवते. पण आता ना खरंच दोघं मुलांना सांभाळता सांभाळता एनर्जी पूर्ण डाऊन होत चाललेली आहे माझी.
पण किचन क्लिनिंग केल्याशिवाय मन काही मानत नाही. आणि ना आता उन्हाळा असल्यामुळे कसं मला पटकन तिथल्या तिथे ते पॉट वगैरे ठेवावे लागले, कारण दुधाचं भांडं बाहेर होतं आणि भाजीपाला पण बाहेर होता. भाजीपाल्याला तेवढं काही फरक पडला नसता, पण दूध खराब झालं असतं दिवसभराच्या हिशोबाने. म्हणून मग जेवण करतपर्यंत फ्रीजचं क्लिनिंग केलं, जेवण करतपर्यंत ते जे पॉट वगैरे आहे ते सगळं वाढलेलं होतं, लगेच आणून ठेवलं. झाडू पोछासुद्धा व्हायचा आहे माझा आज, म्हणजे वरवर एक झाडू मारलेला होता, पण आता बाकीचं अजून पूर्ण डीप मला झाडायचं आहे, पुसायचं आहे. बऱ्याचशा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे ना त्या क्लिनिंग करायला घेतल्या की राहून जाते. तर तुम्हाला व्हिडिओतच दिसत असेल की किती ते छान आणि नीटनेटकं दिसायला लागलेलं आहे. तर रात्री शेंगा आणलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्या तोडायच्या राहून गेल्या, नाही तर राहत नाही माझ्याकडून. आणि भाजीपाला पण मी आहे तिथे ठेवून दिला आणि डोरमध्ये ना मी अशा पद्धतीने ठेवत असते, जास्त काही तामझाम करत नाही किंवा जास्त काही माझ्याकडे सध्या नाही आहे ऑर्गनायझर वगैरे, पण मी घेईल. माझी सगळ्या गोष्टींची इच्छा आहे घ्यायची, हे घ्यायला नाही म्हणत नाही, पण मला असं आहे माझं की मला सगळं जे काही घ्यायचं आहे ना ते माझ्या कमाईतून घ्यायचं आहे. सध्या मी कमवते पण तेवढे कमवत नाही, त्याच्यामुळे ना आता मला यूट्यूबच्या कमाईतून हे घ्यायचं आहे. तर इथे कपडेसुद्धा झालेले होते. इकडे किचनची क्लिनिंग तर माझी चालूच होती, पण मशीनमुळे खरंच खूप हेल्प होते, नाहीतर ते बकेटीत तसेच पडून राहिलेले असते आणि नंतर मग संध्याकाळी घासावे लागले असते. सगळे आता कपडे वगैरे वाळू घालते मी, ड्राय झालेले असले ना की कुठेही वाळू घातले तरी पटकन वाळते, त्याचं काही तेवढं टेन्शन राहत नाही. तर आता कपडेसुद्धा वाळू घालते. आणि मोठा ट्रायपॉड खराब झाला, म्हणजे त्याचं जे वरचं टोक आहे ना तिथे जिथे आपण मोबाईल टच करतो लावतो तेच हे खराब झालं. त्याच्यामुळे ना मला जे अँगल आहे व्हिडिओचे ते सुद्धा सेट करायला खूप वेळ लागते. तर हा व्हिडिओ जो आहे ना तो मी खूप मेहनतीने केलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला खरंच मला मनातून सपोर्ट करा. बघू शकता तुम्ही की क्लिनिंग केल्यावर ना किती छान ते चमकत आहे, आपोआपच ते चमकायला लागलेलं आहे. तर बाहेरच्या साईडला कपडे वगैरे मी वाळू घातले आणि त्यानंतर ओट्याची पण क्लिनिंग केली, कारण सगळं जो पसारा आहे ना तो एकदम सगळे डब्बे आहेत ते हे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या मी ओट्यावरच आणून ठेवत होते आणि त्याच्यामुळं मला पुसलेला ओटा जो आहे तो परत पुसावा लागला. सकाळी जेव्हा भांडे घासले ना मी स्वयंपाक करून तेव्हा ओटा क्लीन करूनच मग मी तिकडे क्लिनिंगला लागली, पण आज ना माझ्या मागे डबलचं ते काम झालं. पण असो, माझं क्लिनिंग ना पूर्ण आज आटोपलेलं आहे. आर ओ वगैरेचं काही तेवढं टेन्शन नाही आहे, एक दोन कपडे मारले की ते निघून जाते. मिक्सरचं पण तेवढं टेन्शन नाही आहे, फक्त आता दोन त्या गोष्टी आणि एक देवघर राहिलेलं आहे, ते तर मी अधामधात करतच राहते. सगळं झाल्यावर ना खरंच खूप छान वाटत होतं, एक मनाला वेगळंच समाधान वाटत होतं. आणि इतकी थकलेली होती, पण यांचं असं होतं की मी आज घरी आहे, तुला आजच्यासारखं उद्या भेटणार नाही. आणि स्मितूचं पण होमवर्क ना मी क्लिनिंग करत असताना यांनी करून घेतलं. म्हटलं आज माझ्यात काही जीव राहणार नाही संध्याकाळपर्यंत, तुम्ही करून घ्या. तर त्याचं होमवर्कसुद्धा झालेलं होतं, म्हणून मग त्यांनी चान्स मारून घेतला की बोलले की आज मी घरी आहो आणि मुलाचा पण अभ्यास झाला, तर चलायचं असेल तर चल. मग मी विचार केला की असंच डबे रिकामे रिकामे चांगले दिसत नाही, तसं तर भागतच होतं सगळ्या गोष्टी नव्हत्या तरी, पण विचार केला की जाऊन आणते आणि मस्त किराणा घेऊन आली. आणि एवढी एनर्जी मला कुठून आली तेच कळत नव्हतं. त्यानंतर ना किराणा मी लावूनसुद्धा इथे घेतलेला आहे. आजकाल ना शॉर्ट्स जास्त ट्रेंड सुरू आहे, त्याच्यामुळे मी शॉर्टवर जास्त लक्ष देत आहे. तर होऊ शकते की त्याच्यामुळे माझे व्ह्यूज इकडले डाऊन झालेले आहे, पण ताईंनो असं करू नका. लॉंग व्हिडिओ आवडतात की शॉर्ट व्हिडिओ हे तुम्हीच कमेंट करून सांगा, कारण मग तशाच तुमच्या रिक्वायरमेंटनुसारच मी व्हिडिओ पोस्ट करणार, कारण लॉंग व्हिडिओ बनवायला मेहनत जास्त लागते शॉर्टपेक्षा. तर तुम्हाला जर शॉर्टच आवडत असेल, लॉंग आवडत नसेल तर नक्की कमेंट करा, मी शॉर्टच अपलोड करण्याचा प्रयत्न करेल, कारण त्याच्यामध्ये छान ग्रोथ आहे, सबस्क्रायबर वाढत आहे, पण आपले डॉलर त्याच्यामध्ये बनत नाही, एवढा तोटा आहे माझा. तर सगळ्या ज्या भरण्या आहे ना त्या इथे भरून घेतल्या आणि आज इतकं छान वाटत होतं ना किचन भरल्यावर, एकदम मस्त मन प्रसन्न वाटत होतं. तर हा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.